नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
आता माझ्या नावात असलेली सर ठळक तुम्हाला सांगतो, एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर
जरा का बाजूला घ्या ना, आम्ही पत्रकार कशाला येडे म्हणून टाकतोय.
जरा बाजूला आणा, प्लीज सहकार्य करा. उदाहरण लोखंडी स्टँडचा झोपाळा सहा हजार रुपये, तीन लहान कुंड्या सहाशे रुपये, तीन प्लास्टिक खुर्च्या नऊशे रुपये, स्पॉट लाईट अठराशे, एलईडी पॅनल पंधराशे, मातीच्या मोठ्या कुंड्या अठ्ठावीसशे, मोठ्या डिझाईनच्या कुंड्या चौदाशे, एक वॉल फॅन आठशे, चप्पल रॅक तीन हजार रुपये, हत्तीचे शोपीस एक हजार रुपये, दोन पितळी फुलपात्र दोन हजार रुपये, अशा तऱ्हेच्या विविध असलेली वस्तू त्या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या आहेत. सॅमसंग व्हिडिओ प्लेअर जे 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 टोटल त्यांनी या ठिकाणी एकाहत्तर लाख बत्तीस हजार अशी संपूर्ण रक्कम त्यांनी, म्हणजे माझी गाडी, माझ्या असलेल्या प्रॉपर्टीची किंमत आणि असलेल्या सर्व वस्तू, पण त्याच्यावरती जे कर्ज आहे त्या कर्जाचा उल्लेख कुठे केलेला नाहीये.
तर टोटल रक्कम किती होती?
ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
अशी चर्चा झाली की तुमच्या मुलाच्या लग्नाचा जो खर्च होता शॉपिंगचा, तो देखील त्यांनी काही मागितला किंवा चौकशी केली, असं काही घडलंय का?
नाही, आता फक्त मला माझ्या मित्राने मला गिफ्ट दिली होती. माझ्या मुलाच्या लग्नामध्ये आपण पत्रिका वाटतो, तिथे आपण रिटर्न गिफ्ट घेतो, ती दिलेली आहे, एवढाच विषय आहे.
चिल्लर किती सापडले? चिल्लर आणि
अं, बघू बघू का आपण, नोटा दिसत नाही, चिल्लर दिसत नाही, काहीच नाही दिसत, हे सर्व आहे.
पण आता तुम्हाला परत
हा नोटा लेडीज पर्स आहे, त्यामध्ये आठशे पन्नास रुपये सापडले, पाचशे रुपयाची नोट सापडली, दोनशेची एक नोट आहे, शंभरची एक नोट आहे, दहाच्या तीन नोटा आहेत, पण चिल्लर नाहीये. पंच पंचवीस ग्राम चांदीचा तांब्या, चांदीची वाटी घरामध्ये जास्त असू शकेल. कारण मी बोललो rajan salvi काय आहे हे कुटुंबाला माहिती आहे, मतदारसंघाला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे, शिवसेनेला माहिती आहे. त्यामुळे त्यांना अपेक्षेप्रमाणे माझ्या घरामध्ये काही सापडलं नसेल म्हणून त्यांनी वरिष्ठांचे सल्ले घेऊन निर्णय घेतील. पण ज्या अर्थी गुन्हा दाखल केलेला आहे त्या अर्थी तो गुन्ह्याचा शेवटी तपास त्यांना करून काहीतरी निर्णय करावाच लागेल असं माझं माहितीप्रमाणे.
तर मुलगा आणि पत्नी संदर्भात काही चौकशी केली का?
हा कुठे आहेत म्हणजे मुंबईला गेले, उद्या सकाळी यायचे, उद्या सकाळी ते रत्नागिरीला येतील उद्या सकाळी.